भारतीय राज्यघटनेने देशातील सर्व नागरिकांना मूलभूत अधिकार प्रदान केले आणि त्या प्रत्येक नागरिकाला मूलभूत अधिकाराचे मुक्त हस्ताने वितरण केल्यानंतर त्यांच्याकडून मूलभूत कर्तव्ये पार पाडण्याची अपेक्षा बाळणे बाळगणे हे चुकीचे ठरणार नाही. त्या दृष्टीने बेचाळीसाव्या संविधान दुरुस्तीनंतर तीन जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून संविधानात मूलभूत कर्तव्याच्या यादीचा समावेश करण्यात आला. त्यांचा तपशील प्रत्येक भारतीयाने आत्मसात केला पाहिजे. तर ते मूलभूत कर्तव्य जे आहेत तर ती मूलभूत कर्तव्ये दहा आहेत. तर पहिलं मूलभूत कर्तव्य आहे की संविधान, त्यांचे आदर्श, त्यांनी निर्माण केलेल्या संस्था, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीत यांचा आदर करणे. नंबर दोनचं कर्तव्य आहे राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याला स्फूर्ती देणाऱ्या आदर्शांची जोपासना व अनुसरण करणे. नंबर तीन, भारताची सार्वभौम सत्ता, एकता व एकात्मता उन्नत राखून त्याचे रक्षण करणे. आव्हान केले जाईल त्या प्रसंगी देशरक्षण आणि राष्ट्रीय सेवा बजावणे. धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतीय जनतेमध्ये एकोपा आणि भातृभाव वाढविणे म्हणजेच बंधुभाव वाढविणे. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथा सोडून देणे. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारशाचे मोल जाणून तो जतन करणे. आणि सातवा आहे अरण्य, सरोवरे व नद्या व अन्य जीवसृष्टी यांच्यासह नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून त्यात सुधारणा करणे. सजीव प्राण्यांबाबत दयाबुद्धी बाळगणे. नंबर आठ, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद, शोधक बुद्धी आणि सुधारणावादाचा विकास करणे. नंबर नऊ, सार्वजनिक संपत्तीचे रक्षण करणे, हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करणे. आणि नंबर दहा, राष्ट्र सतत उपक्रम उपक्रम व सिद्धी यांच्या चढत्या श्रेणी गाठीत जाईल अशा प्रकारे सर्व व्यक्तिगत व सामुदायिक क्षेत्रात पराकाष्ठेचे यश संपादन करण्यासाठी झटणे, जेणेकरून आपल्या देशाचा विकास होईल. घटनाकारांनी ज्यावेळेस मूलभूत कर्तव्य दिली, मूलभूत अधिकार दिले. त्याचबरोबर बेचाळीसावी राज्यघटना एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये झाली आणि त्यात त्यांनी ह्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश केलेला आहे. अशा पद्धतीनं जसे भारतीय संविधानानं अधिकार दिलेत त्याचबरोबर मूलभूत कर्तव्यसुद्धा दिलेली आहेत. त्याचबरोबर हे जे भारतीय संविधान आहे तर या भारतीय संविधानामध्ये काही मार्गदर्शक तत्वे जे आहेत तर त्या मार्गदर्शक तत्वांचासुद्धा स्वीकार करण्यात आलेला आहे. तर त्यासाठी शासनाने आपले धोरण ठरविताना ज्या तत्वांचा उपयोग केला पाहिजे त्या तत्वांना संविधानातील मार्गदर्शक तत्वे असे म्हणतात. हा आपल्या संविधानाचा वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. भारताच्या आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित व्हावी हे उद्दिष्ट ठेवून संविधानाच्या चौथ्या प्रकरणामध्ये मार्गदर्शक तत्वे सांगितलेली आहेत. ती मार्गदर्शक तत्वे अशा पद्धतीने आहेत. पहिलं मार्गदर्शक तत्व आहे सर्वांसाठी रोजगाराची तरतूद करणे. नंबर दोन, समान कामासाठी समान मोबदला देणे. नंबर तीन, संपत्तीचे न्याय वितरण करणे. नंबर चार, सक्तीच्या व विनामूल्य प्राथमिक शिक्षणाची व्यवस्था करणे. नंबर पाच, सामाजिक सुरक्षितता राखणे. नंबर सहा, सर्वकष मद्यपान बंदी करणे. ही मार्गदर्शक तत्वे नावाप्रमाणे केवळ मार्गदर्शक स्वरूपाचे आहेत, शासनावरती बंधनकारक नाहीत. ही जी मार्गदर्शक तत्वे आहेत तर ही तत्वे आपण आपलं आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी किंवा आपण आदर्श असा व्यवहार करण्यासाठी ह्या मार्गदर्शक तत्वांचा उपयोग होतो. त्यांचे उल्लंघन झाल्यास किंवा त्यांची अंमलबजावणी न झाल्यास शासन शासनाविरुद्ध न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार कोणत्याही नागरिकाला नाही. मूलभूत अधिकारां अधिकारांनी राजकीय लोकशाहीचे संवर्धन होण्याचा मार्ग खुला होतो. त्याचप्रमाणे आर्थिक सामाजिक लोकशाहीचे भरणपोषण करण्यासाठी मार्गदर्शक तत्वांचा समावेश संविधानात केलेला आहे. त्याचा आधार न्यायालयाकडून वारंवार घेतला जातो आणि राजकीय धोरण ठरविण्यासाठी विधायक सूचना केल्या जातात. भारतामध्ये पक्षीय लोकशाही प्रचलित आहे, त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय पक्षांना निवडून आल्यानंतर सत्ताधारी होता येते. त्यामुळे सत्ताधारी पक्ष बदलला तरी देशाचा विकास खुंटू नये, तो एका निश्चित दिशेने होत राहावा या दृष्टीने मार्गदर्शक तत्वे आवश्यक आहेत. त्यांच्या कसोटीवर शासनाचे ध्येयधोरण ठरवावे अशी संविधाना संविधानकारांची अपेक्षा आहे.
तर अशा पद्धतीनं आपण जे काही भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्ये आणि मार्गदर्शक तत्त्वे यांचा जो समावेश केलेला होता, तर तो आपण सविस्तरपणे बघितलेला आहे. आपण सर्वांनी ह्या मूलभूत कर्तव्याचे आणि मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याचा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून ह्या आपल्या देशातील सर्व लोकांना गुण्यागोविंदाने सुखाने राहता येईल.